साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. बोला.
साहेब, आता वातावरणात कालपासून बदल दिसत आहे महाराष्ट्रातच. तर एकूण बाकी शेतकऱ्यांचा आता काही शेतकऱ्यांचं पीक देखील आता निघत आहे, गहू असो, हरभरा असो किंवा मिरची असो, तर त्या उत्पादक शेतकऱ्यांना कोणत्या कोणत्या जिल्ह्यात कशा स्वरूपाचा पाऊस राहणार आहे त्या संबंधित माहिती द्या.
हां. नक्कीच. आजच्या तारखेचा विचार केला तर आजच्या दिवस वातावरण थोडं जास्त आहे.
हं,
ते सोलापूर, लातूर, बीड जिल्हा, अहिल्यादेवी नगर परिसर, छत्रपती संभाजीनगरमध्येही काही तालुक्यामध्ये आभाळ आज निघणार आहे.
हं, हं, हं,
सांगलीमध्येही दिवस मावळेपर्यंत आभाळ आज भरपूर निघणार आहे.
हं,
आणि तुमच्या भागाचा विचार केला तर आज तुम्हाला संध्याकाळपर्यंत एक दोन ठिकाणी पाऊस पडेल असं कंडिशन होणार आहे.
हं,
जवळपास संध्याकाळचे 6-7 वाजतील काही ठिकाणी लवकर.
हं,
गरमीची लेवल आणि वाऱ्याची तीव्रता याच्याकडे पाहता थोडं डायव्हर्टिंग सिस्टीममध्ये आहे.
हं,
म्हणजे आभाळ आपल्याला येईल आणि खाली जाऊन कुठेतरी पडेल अशी कंडिशन आहे. ढगाढगांची कंडिशन होणार आहे.
हं, हं,
तर आजचे दिवस थोडा वातावरणाचा प्रभाव जास्त आहे. उद्या हे वातावरण कमी होईल.
हं, हं,
म्हणजे 17, 18 आणि 19 तारखेपर्यंत वातावरण हे कमी राहील. हे 2-3 दिवस शेतकऱ्यांनी काम आवरून घ्यायचे आहेत.
हं, हं,
त्यानंतर 20-21ला वातावरण पुन्हा डेव्हलप होत आहे.
हं,
पूर्व विदर्भ, मराठवाड्यामध्ये, त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये, सांगली, सोलापूर या दक्षिण भागात देखील, खानदेशच याच्यामध्ये कमी प्रमाणात आहे.
हं, हं, हं,
अन्यथा एक दोन ठिकाणी का होईना पावसाची रेलचेल असणारे जे जिल्हे आहेत, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळची बाजू आहे, वर्धा देखील याच्यामध्ये आहे.
हं, हं, हं,
त्यानंतर अकोल्याचा काही मोजकाच भाग असेल, सर्वदूर पाऊस तर कुठेच नाही, कुठल्या जिल्ह्यात होणार नाही.
हं, हं,
हिंगोलीचा मोजका भाग असेल, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, बीड हे काही जिल्हे आहेत.
हं, हं, हं,
या जिल्ह्यामध्ये 21ला सुद्धा वातावरण चांगलंच बिघडणार आहे आणि आभाळाची रेलचेल खूप आहे त्या काळामध्ये.
हं, हं.
आणि दिवसा गणेश ट्रॅक बदलतंय वातावरण. ट्रॅक बदलणं म्हणजे बऱ्याच भागांमध्ये काल गरजलंय आमच्याकडे माजलगावमध्ये, मला मगाशीच रेकॉर्डिंग आली शेतकऱ्यांची की गरजलंय.
हां. हं, हं.
आणि काल लातूरला, सॉरी कोल्हापूर वगैरे भागात देखील पाऊस झालाय.
अच्छा.
म्हणजे आभाळ राहणार नाही. इथून पुढचं जे वातावरण असं आभाळ निघणं आणि पाऊस होणं अशी बरीचशी प्रचिती येते आहे.
हं, हं, हं,
सकाळच्या पारी देखील पाहिलं आपण मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातही आभाळ, खानदेशामध्ये आभाळ आलेलं होतं.
हं, हं.
तर ह्या दिवसाचं काय असतं, दिवसा टेम्परेचर राहणं, संध्याकाळच्याला वातावरण डेव्हलप होणं आणि सकाळपर्यंत कुठल्याही क्षणी तो पाऊस पडणं, कारण की हा मान्सूनचा पाऊस नाही, अवकाळी म्हणतात त्याला.
हो. अवकाळी पाऊस.
आवेळी येणारा काळ जो पाऊस येतो आवेळी म्हणजे कुठल्याही क्षणाला, त्या अवकाळीच म्हटलं जातंय.
हं, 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 हं,
शेतकऱ्यांनी काय करायचं, आता बरेचसे शेतकरी कांदा उत्पादक सुद्धा आहेत आणि कांद्याच्या ज्या गंजा असतात लावलेल्या शेतकऱ्यांनी बांधावरती, ह्या त्यांनी झाकूनच ठेवायच्या.
हं, हं, हं,
त्याशी तुम्हाला तारीख सांगितली, आजची 16 तारीख झाकूनच ठेवावं लागणार आहे.
हं, हं,
त्यानंतर उद्याच्या तारखेला नाही झाकलं तरी चालतंय 2 दिवस, पण 20 तारखेपासून एक दिवस अगोदरच सांगेल, 20, 21 आणि 22 हे 3 दिवस सांभाळायचे.
हं, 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 हं.
नंतर वातावरण हळूहळू कमी होऊन जाईल.
अच्छा अच्छा. म्हणजे 21 पर्यंत सतर्क राहावं शेतकऱ्यांनी.
हो, 21-22 पर्यंत सतर्क राहायचंय.
बरं बरं, चालेल साहेब.